पासून आम्ही जयपूर दिल्ली येथील अ, पोलीस प्रशासनाला वारंवार आम्ही तक्रार देतोय की जयपूर दिल्लीतील परिस्थिती ही अतिशय दारूमुळे अतिशय बेकार होत चालली आहे. परंतु
दारूपायी महिलांचे संसार उद्ध्वस्त, तरुण नशेच्या मार्गात, गावातील महिलांचा जनआक्रोश मोर्चा. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. वाशिम जिल्ह्यामधील जयपूर ढल्ली येथे अनेक तरुणांचे जीव धोक्यात आले असून कित्येक परिवार ही बर्बादीच्या मार्गावर दिसत आहेत. कितीतरी महिलांचे जीवन आणि संसार हे उद्ध्वस्त होत आहेत. घरामधील पैसा, अनाज, भांडे विकून हे दारू पित आहेत. तरुण युवा दारूमुळे आपले जीवन उद्ध्वस्त करून महिलांना सुद्धा त्रास देतात. ही परिस्थिती एका गावातली नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अशा प्रकारची अवस्था परिस्थिती दारूमुळे बिकट झालेली आहे व ही अवस्था ग्रामीण विभागात आपणाला बघायला मिळेल. या गावातील महिला मंडळाने अनेकदा निवेदनाद्वारे तसेच चर्चेच्या संदर्भामधून शासन प्रशासनांना विनवणी केली आणि विनवणी करीत आहेत. महिला आमच्या माध्यमातून संवाद साधताना म्हणाल्या की आमच्याकडे व आमच्या गावाकडे लक्ष द्या, नाहीतर आमचे सुखाने नांदत असलेले कुटुंब उद्ध्वस्त होतील. त्यांची कुणी हाक ऐकत नसल्याने त्यांनी वज्रदेही महिला संघटन आरती ठोके यांच्याकडे महिलांनी त्यांची कथा व्यथन केली.
अ, तर जयपूर दिल्लीतील संपूर्ण महिला ह्या वज्रदेही महिला विकास संघाच्या वतीने हे मोठ्या प्रकारात मोठ्या
आणि आरतीताई ठोके यांनी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांना बोलावून आमच्या माध्यमातून त्यांची समस्या मांडली. तसेच आमच्या प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी त्यांचा प्रश्न ऐकून घेत असतानाच शासनाकडे माध्यमातून मांडला. पण सरकार ग्रामीण भागामध्ये व्यसनाचे खूपच प्रादुर्भाव असल्यामुळे त्यांच्याकडे नशा केलेला तरुण हा बिघडत जात आहे आणि आरतीताई ठोके यांच्यासारख्या समाजसेविका आपले कार्य पार पाडत आहे. परंतु सरकार या महिलांचे कथन आरतीताईंनी मांडले, आपण ऐकून घेऊ घ्याल का? म्हणूनच आम्ही आपणाला वारंवार सांगत असतो, सुनो सरकार सुनो. बघूया पुढील अपडेट. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Maharashtra news twenty four live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत आहे. आपण पहिला स्पॉट बघितला, दुसरा स्पॉट बघितला. या गावामध्ये दारूमध्ये क्वालिटी आहे, रस्त्यामध्ये क्वालिटी नाही आहे. या गावामध्ये अं, दारूमध्ये क्वालिटी आहे, राहणीमानामध्ये क्वालिटी नाही आहे. या गावामध्ये दारूमध्ये क्वालिटी आहे, शिक्षणामध्ये क्वालिटी नाही आहे. तर अं, विचारूया येथील महिलांना काय तकलीफ आहे, काय त्रास आहे त्यांच्या व्यथा. तर अं, मॅडम, नाव सांगा तुमचं प्रथमतः. कांचन रामेश्वर धबाले. आणि दारूमुळे तुमच्या घरामध्ये तुम्हाला काय तकलीफ आहे?
खूप त्रास आहे मॅडम. माझा नवरा दारू पिऊन येतो दररोज आणि मला मारतो मारतो तर खरी, पण घरातले सुद्धा पैसे काही देत नाही. मला चार मुलं आहेत. माझा मुलगा एका वर्षाचा आहे आणि तीन मुली आहेत. ते कपडे बी सुद्धा माझ्या लेकराला घालायला भेटत नाही ते दारूमुळं. दारू
काय करतोय तुमचा नवरा काम?
काम शेत शेतमजुरी करतो, पण नाही का घरातली मी मजुरीन जरी गेले ना, माझं बाळ छोटं आहे तरी मी मजुरीन जाते, तरी बी ते घरातली डाळ ऐकते, तांदूळ ऐकते, असं भांडे सुद्धा ऐकते, काड्या काड्या आणलेल्या ते बी सुद्धा ऐकते मॅडम. कळवलं मॅडम, तरी बी काही सुद्धा करत नाही, तर ते पैसे घेतात आणि काय नाही तर वर
प्रत्येकांना ज्याला बोलायचं त्यांना मी कुणाचं नाव नाही घेऊ शकत, कारण का ही लोक असे आहेत की ह्या लोकांना असं वाटते की आपण जर काही करायला गेलं तर ही अतिशहाणी असं समजतात हे लोक. रोड बघा, लाईट बघा, खांब्याला मी हर गोष्टीला बोलले. मला तर दारूचं काय माहित नाही, मी नवीन आल्यामुळे, पण मी ज्या गोष्टी बोलायला जाते ह्या लोकांना असं वाटते की अतिशहाणी आहे, ही चार दिवसाच्या आली शहाणपणा सांगते असं म्हणून आम्ही पण काही करू शकलेलो नाही आहे. पण आम्हाला करायचं आहे, माझं तर फुल सपोर्ट राहणार आहे. मला हे करून दाखवायचं पण आहे. हर गोष्टी तुम्ही आता बघितल्या आमच्या गावात सगळं काही वातावरण हे असंच आहे किती मी आले तेव्हापासून सांगितलं. आणि दारू पिऊन येणारे आणि माझा पण एक आहे भावासारखा ते पण ते पण लोक असे म्हणजे काय करणार आहे, काय करणार तुम्ही, काय करणार, आमचं काहीच करू शकत नाही असे बोलणारे. कधी तुम्हाला कुणाला कळवलं की कोणीतरी पैसे भरून आपलं बरोबर बरोबर करून घेणार. आणि ते जे बोलतात पोलिसांच्या बाबतीत ते एकदम खरोखर आहे.
माझ्या गावासाठी मला काहीतरी करायचं आहे, पण काही गावामधील असे लोक आहेत की जे सपोर्ट करत नाहीत. मी जर समोर गेली तर मलाच म्हणतात की हे दीडशायनी आहे. अशा लोकांमुळे गावाची सुधारणा थांबलेली आहे, अशा लोकांमुळेच गावामध्ये दारू आहे असं आता ज्या मॅडम तुमच्या समोर बोललेल्या आहेत त्यांचं म्हणणं आहे. तर आमच्या माध्यमामधून आम्ही सांगू इच्छितो की जी कोणी लेडीज समोर येत असेल दारू बंदीसाठी किंवा मग गावाच्या सुधारणेसाठी तर त्या लेडीजला सपोर्ट करायला पाहिजे. तर इथे दुसऱ्या पण काकू आलेल्या आहेत, तर विचारूया आपण त्या काकूंना काही प्रश्न. काकू, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
अरुणाबाई लक्ष्मण गडदू. हे सोडा. हा, माझ माझं म्हणणं आहे की सगळं गाव सुधारलं पाहिजे. आमच्या गावामध्ये रोड टकाटक झाली पाहिजे. आमच्या गावामध्ये आमचे वीस वीस लेक वीस वीस वर्षाचे मुलं आमचे दारू प्यालेत. आमच्या घरामध्ये जेवायला वेळ मिळेना, आम्हाला मुलं जेवू देईनात. तर आमचं म्हणणं आहे की आमच्या गावातली मिल गा दारू बंद झाली पाहिजे.
काय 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 करतात तुमची मुलं? जेवू देत नाहीत म्हणजे काय करतात?
मारहाण करतात, महिलाला मारतात, महिला सोडून आईला पण मारतात. अशी आमच्या गावामध्ये रीत आहे. आमचं गाव सुधारलंच पाहिजे.
आईला पण मारतात?
हो, आईला पण मारतात.
जन्म देणाऱ्या आईला पण मारतात?
हो. तर माझं म्हणणं आहे की आमचं गाव सुधारलंच पाहिजे. आमच्या गावामध्ये दारूबंदीच झाली पाहिजे.
तर आमचं गाव सुधरेल.
दारू पिऊन यंग जनरेशन बायकोला तर मारतेच मारते, पण आईला पण मारते. शोकांतिका आहे आणि तरी पण पोलीस प्रशासन हे झोपा काढतंय. तर इथं कुठेतरी या माईचं म्हणणं हे आहे की खरंच जे कोणी पोलीस प्रशासन या गावातल्या पैशानं जर त्यांचे जेब गरम करत असतील ना, तर कदापि त्यांना पुरणार नाही. या गावामधील मुलगा जसा आईला मारतो तसा जो जो प्रस्थापित अधिकारी जो या गावातल्या पैशाने खिसे गरम करत असेल तर डेफिनेटली त्यांचा मुलगा पण त्यांना मारेलच हंड्रेड पर्सेंट, अशी या गावामधल्या मायची व्यथा आहे, अशी या गावाची माय आमच्या माध्यमामधून पोलीस प्रशासनाला सांगत आहे. मध्ये तर तुम्ही बघताय की गावाची कंडिशन काय आहे, तुम्ही बघताय की गावामधले लोक कसे आहेत आणि तुम्ही बघताय की या गावामध्ये आमच्याकडं आमच्या माध्यमाला वज्रदेही महिला संघटन यांचे संस्थापक अध्यक्ष आरतीताई ठोके यांनी कंप्लेंट केली की या गावामध्ये तीन ते चार वेळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन प्रत्येक ठिकाणी निवेदन देऊनही या लोकांना न्याय मिळाला नाही. या गावामधील यंग जनरेशन, या गावामधील अर्ध्या वयाचे लोक, या गावामधील जे आता सर्व काही सोडून जातील ते म्हातारे पण एवढे दारू पितात की आता आम्हाला आमच्या माध्यमाला लेडीज लोकांनी सांगितलेलं आहे की आम्हाला जेवण करू देत नाही, तर आमच्या दारामध्ये येऊन वोकतात. यांची एवढी तकलीफ आहे की सांगू शकत नाही. जर का दारू या गावामधली बंद झाली नाही तर एवढं मोठं आंदोलन छेडण्यात येईल की शासन प्रशासन बी त्या आंदोलनाला थांबवू शकणार नाही. चला तर मग आमच्या माध्यमातून विचारूया आरतीताई ठोके यांना काही प्रश्न. नमस्कार मॅम,
अ, नमस्कार मॅडम.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
अ, नमस्कार महाराष्ट्र. मी वज्रदेही महिला विकास संघाची संस्थापक अध्यक्ष आरतीताई ठोके. गेल्या तीन महिन्यापासून आम्ही जयपूर दिल्ली येथील अ, पोलीस प्रशासनाला वारंवार आम्ही तक्रार देतोय की जयपूर दिल्लीतील परिस्थिती ही अतिशय दारूमुळे अतिशय बेकार होत चालली आहे, परंतु प- पोलीस प्रशासन सध्या निद्रस्त अवस्थेत असल्यामुळे त्यांना आमच्या गावातील परिस्थिती बिकट झालेली अजूनही त्यांना दिसत नाहीये. कदाचित अ, त्यांना इथून म्हणा, कदाचित त्यांचे खिसे गरम होत असतील म्हणून त्यांनी आमच्या गावाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर अ, पोलीस प्रशासनाला आणि अ, श- जिल्हा प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे आणि आव्हानही आहे, जर जयपूर अ, जयपूर दिल्ली येथील अ, दारू जर पूर्णपणे जर बंद जर नाही झाली तर माझ्या मागची जी पब्लिक दिसत आहे ही अ, वाशिम पोलीस वाशिम अ, जिल्हा प्रशासनाला अशी अ, विनंती आहे की पूर्ण गाव अ, हे मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडतील आणि हे थांबवण्याचे पोलीस प्रशासनाला थोडे अवघड जातील. नमस्कार.
वज्रदेही महिला संघटन यांच्या संस्थापक अध्यक्ष आरतीताई ठोके यांचा सिद्धा पोलीस प्रशासनावर वार की येथूनच त्यांचे खिसे होतात गरम.